गिरे तो भी टांग ऊपर, परत काहीतरी बोललाय की यांचा करेक्ट कार्यक्रम पुढे आम्ही करू. अरे बाबा, करेक्ट कार्यक्रम तर तुझा या मतदारसंघाच्या जनतेने केलेला आहे 23 तारखेला. तू आता काय करेक्ट कार्यक्रम करायचा बाकी ठेवतो? तुझाच झालेला आहे कार्यक्रम, ते बघ आधी. पुढे आम्ही शिवसैनिक सज्ज आहोत. आम्ही नेहमी लढत असतो, शिवसैनिक हा सज्ज असतो. ज्या ज्या निवडणुका येतील त्या त्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, या साऱ्या निवडणुका पुन्हा एकदा तुम्हाला दाखवून देऊ का शिवसेना हे कशा पद्धतीने पुन्हा एकदा हे वादळ आहे. हे शिवसेनेचं वादळ एकदा रस्त्यावर उतरलं की चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जिल्हा परिषद असतील, ज्या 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 निवडणुका येतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका येतील, या साऱ्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा आणि महायुतीचाच भगवा या ठिकाणी फडकणार. यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये राहिलेली नाही. विरोधकांना फक्त अपप्रचार करायचा माहिती आहे, टीका टिप्पणी करण्याचं काम त्यांचं सुरू आहे. आम्ही विकासाला प्राधान्य देणार आहोत. पुढील काळामध्ये जो विकास या मतदारसंघामध्ये या 5 वर्षामध्ये उभा केलेला आहे, जो विकास या कर्जत मतदारसंघामध्ये आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे, पुढील काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, शिवसेना असेल, सक्षमपणे या मतदारसंघामध्ये विकासाला प्राधान्य देऊन पुढील काळामध्ये अधिक गतिमान विकास करण्याचं काम याच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही करू, जेणेकरून कर्जत मतदारसंघाला एक शाश्वत विकास आम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. आणि या कर्जत मतदारसंघाचं आम्ही जे पाहिलेलं स्वप्न आहे की आम्हाला या मतदारसंघाचं नंदनवन करायचं आहे आणि ते नंदनवन करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून पुढील काळामध्ये आम्ही करू, असं अभिवचन मी खालापूरच्या सगळ्यात माझ्या सहकाऱ्यांना आणि महायुतीच्या सहकाऱ्यांना या ठिकाणी देतो. आपण साऱ्यांनी प्रचंड मेहनत या ठिकाणी घेतली, आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन वज्रमूठ केली आणि शिवसेना महायुतीचा भगवा फडकवण्याचं काम आपण साऱ्यांनी केलं. त्याबद्दल मी मनापासून शिवसेना आणि महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी आपला कायमस्वरूपी ऋणी आहे. जी संधी आपण या मतदारसंघाचा आमदार म्हणून पुन्हा एकदा मला या ठिकाणी आपण दिलेली आहे, या संधीचं सोनं पुन्हा एकदा करून या मतदारसंघाला विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आपण एक चांगला विकास या मतदारसंघाचा पुढील काळामध्ये आपण करू. परंतु प्रत्येक शिवसैनिकाला प्रामाणिकपणे बरोबर घेऊन जाऊ, प्रत्येक कार्यकर्त्याला महायुतीच्या बरोबर घेऊन आपण एकत्रपणे चांगलं काम या मतदारसंघामध्ये उभं करू, जेणेकरून या प्रत्येक मतदारसंघाच्या नागरिकाला प्रत्येकाला त्या ठिकाणी अभिमान वाटला पाहिजे. अशा पद्धतीचं काम हे पुढील काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायचंय. यासाठी मी कार्यकर्त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन. आपण रात्रीचा दिवस केला, अक्षरशः अतिशय ऑक्टोबर हीटमध्ये आपण त्या ठिकाणी प्रचार करत होतात, फिरत होतात, सातत्याने गावोगाव जाऊन महिला भगिनी, आमची निलमताई तर त्या ठिकाणी मी पाहिलं, मी बोललो पण तिला का निलमताई तुला तर पूर्णपणे चेहरा बदलून गेलेला आहे. अशा या सगळ्या रणरागिणी अक्षरशः रस्त्यावर फिरून एवढा चांगला प्रचार उभा केला. जिल्हा प्रमुख सुप्रिया सालुंके यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या महिला भगिनी एकत्रपणे येऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या मतदारसंघामध्ये माझ्या शिवसेनेच्या रणरागिणींनी केलं. लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचण्याचं काम या साऱ्या जणींनी एकत्रपणे जाऊन हे चित्र बदलण्याचं काम आपण साऱ्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. मी मनापासून सगळ्याच या तांबाटी ग्रामपंचायत आणि संपूर्ण परिसरातलं असणाऱ्या सगळ्या शिवसेनेच्या आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तुम्ही मला आमदार म्हणून जी संधी दिलेली आहे या संधीचं सोनं करून तुम्हा सगळ्यांना अभिमान वाटेल असा विकास या मतदारसंघाचा करू असं अभिवचन तुम्हाला देतो. मनापासून सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि खास करून माझा सहकारी आज नितीन कदम यांचा वाढदिवस आहे, त्याला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अतिशय कडवट आणि निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून नितीनकडे मी नेहमी पाहतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्याने सुद्धा या निवडणुकीमध्ये केलेलं आहे. मनापासून तुला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपल्या साऱ्यांचं आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व पत्रकार बंधू माझे उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मनापासून या ठिकाणी पत्रकारांनी सुद्धा चांगलं सहकार्य या निवडणुकीमध्ये केलं, त्यांचं सुद्धा जिल्ह्याचा आमचा भारत आलेला आहे. या साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.